Good morning everyone. ताईंनी खरंच जे जे सांगितलं की इथून पुढे आपल्या आहारातली पोषण मूल्य अजून दिवसेंदिवस ऱ्हास होत जाणार आहेत. आणि आजचं जे फ्युएल इन्फॉर्मेशन आहे, ताईंनी ते सांगितलं आपल्याला, कारण त्याच्यातूनच आपली जी ही पोषण मूल्यांचा ऱ्हास व्हायला लागलाय ती आपल्याला सगळी पोषण मूल्य मिळणार आहेत. आपण कितीही बिझी आहे, आपली अगदी दगदगीची जीवनशैली आहे, धावपळीची जीवनशैली आहे, आणि तरी पण आपण थोडेफार हेल्थ कॉन्शियस आहोत आणि आपण आपलं वजन कंट्रोलमध्ये ठेवायचा प्रयत्न करतोय, आपलं आरोग्य चांगलं ठेवायचा प्रयत्न प्रत्येक जण करतच असतो. जे आज सकाळी प्रतीक्षा ताईंनी सांगितलं ना, इन्फॉर्मेशन आणि नॉलेज याच्यातला फरक, माहिती तर आपल्याकडे सगळीच आहे, पण त्याचं ज्ञानात रूपांतर करून ते इम्प्लिमेंट करणं हा महत्वाचा फरक आहे. तसं हे सगळं माहिती तर आहे आपल्याकडे, पण त्याचं नॉलेजमध्ये रूपांतर करणं आणि त्याच वेळेला हे सगळं करत असताना आपल्या एका ठराविक वेळेत ते सगळं बसवणं आणि ते सगळ्या गोष्टी करणं, हे सगळं करताना आपल्याला जी पोषण मूल्य मिळणार आहे ते सगळं कंट्रोल म्हणजे ते सगळं मिळवण्याचा प्रयत्न करणं हे दिवसेंदिवस आपल्याला कठीण होत जाणार आहे. आपल्याकडे माहिती आहे, सगळं आहे, आपण हेल्थ कॉन्शियस आहोत, हे सगळंच आहे, पण हे सगळं करायला कठीण होत जाणार आहे. आणि आपल्या शरीराला आपण काय द्यायचं आहे, त्याला काय गरज आहे, हे सगळं कळतंय पण ते मिळत नाहीये. अशी जेव्हा सिच्युएशन होते तेव्हा एकदा जोरात आपल्या पाठीवर थाप घ्या, आपलं स्वतःच कौतुक करून घ्या, कारण सगळेजण ते घेत आहे, कारण त्याचाच उपयोग होतोय की आपण बघा वजन कमी झालं. आता तुम्ही देवमोरे ताईंचा ऐकला एक्सपिरियन्स, इतकं वजन कमी झालं तरीही लोक तुम्हाला म्हणतात, अरे तुझी स्किन छानच दिसायला लागली, एकदम ग्लो करायला लागली आहे आणि तू अजून यंग दिसायला लागलीस, केस तुझे किती छान वाढलेत, असं जेव्हा म्हणायला लागतात ना, आपण न्यूट्रिशनल शेक मिक्स एकदा जोरदार आपण सगळेच टाळ्या वाजवू, कारण आपण हे सगळं घेतोय आणि ह्याचे परिणाम आपण सगळे अनुभवायला लागलेलो आहे. टेस्टी आणि पूर्ण एक परिपूर्ण आहार असलेलं, म्हणून त्याला मील रिप्लेसमेंट आहे. परिपूर्ण म्हणजे ज्याच्यात सगळे आपल्या शरीराला आवश्यक असलेले मॅक्रो मायक्रो सगळे न्यूट्रिशन मिळणारं असा हे एक आहार आहे आणि तोही टेस्टी आहे. कारण न्यूट्रिशियस, आपला वजन कमी करणारा, म्हणजे ते डाएट फूड वगैरे असं म्हटलं की एक बेरंग बेचव असं काहीतरी आपल्या नजरेसमोर येतं, पण हे टेस्टी असं मील आहे आणि सगळे परिपूर्ण, सगळे मॅक्रोन्यूट्रिएंट्स, सगळे मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजे प्रोटीन, व्हिटॅमिन, फायबर, फॅट हे सगळं हेल्दी वेनी देणारं, सगळे व्हिटॅमिन्स, मिनरल्स हे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत हे देणारे, असं हे एक आपलं परिपूर्ण मील रिप्लेसमेंट आहे. सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवून घ्यायचं, मील रिप्लेसमेंट हा खूप महत्वाचा पार्ट आहे. मील रिप्लेसमेंट म्हणजे काय, तुमच्या जो काही आहार दररोजचा घेताय त्याच्यातून तुम्हाला मिळत नाहीये, योग्य ती पोषण मूल्य. पण असा एक आहार आहे ज्याच्यात हे सगळे मॅक्रोन्यूट्रिएंट्स, मायक्रोन्यूट्रिएंट्स हे सगळे त्याच्यात भरलेले आहेत. त्यामुळं हे एक आहार घेतला की तुम्हाला दुसरं काही घ्यायची गरज पडत नाही. असा हा मील रिप्लेसमेंट अगदी सहज बनवता येणारा. जे पूर्वी आई सांगायची ना, 2 मिनिटात काय बनत असेल मॅगी, तर त्याच्याही पेक्षा कमी वेळेत बसणारा, कुठेही केव्हाही बनवू शकणारा, आपण केव्हाही ट्रॅव्हलिंग मध्ये जरी असो, कुठे आपल्याला हॉटेल शोधत बसायची गरज नाही, असं आपण सहज रस्त्यात देखील गाडीत बसल्या बसल्या बनवून घेता येणारा असा आपला हे मील रिप्लेसमेंट आहे. न्यूट्रिशनल शेक मिक्स आपला आहे, कारण याच्यात सगळी पोषण मूल्य आपल्याला पाहिजे ती मिळत आहेत. काय काय असतं याच्यात, तर सोय आयसोलेट प्रोटीन आहे याच्यात, म्हणजे सोयाबीन पासून, म्हणजे सोयाबीन मध्ये माहिती आहे आपल्याला, आपण म्हणतो ना गृहिणी सांगते सोयाबीन खायचं त्याच्यातून प्रोटीन मिळतं म्हटलं तर आपण काय करतो, म्हणजे मी पण करत होते की गव्हात वगैरे दळायला देताना घालणं, पण माहितीये का जवळजवळ 51% त्याच्यात फॅट असतं सोयाबीन मध्ये, आणि त्यातले एक असे काही घटक असतात की जे आपल्या शरीराला त्यांची गरज पण नसते, असेही घटक त्याच्यातून जात असतात. पण आपल्याला जेव्हा हे सोय बेस्ड प्रोटीन वापरलेलं आहे, असे ह्याला आयसोलेट म्हटलंय कारण त्या सोयाबीनमध्ये जो फक्त प्रोटीनचा भाग आहे तो घेतलेला आहे, त्याच्यातलं नको असलेलं फॅट काढून टाकलेलं आहे, त्याच्यातले शरीराला नको असलेले घटक, कारण सोय प्रोटीन म्हटलं की आपण पहिल्यांदा घाबरतो, पण तसंच काहीच कारण नाही, कारण त्यातलं आयसोलेट करून काढलेलं आहे आणि एक कम्प्लीट सोर्स आहे न्यूट्रिशनचा, प्रोटीनचा. सोयाबीन हे आपलं वनस्पतीपासून मिळणारं एक कम्प्लीट सोर्स ऑफ प्रोटीन आहे, ज्याचा पीडिका स्कोर 1 असतो. म्हणजे काय, त्या प्रोटीनचं डायजेशन आणि ऍब्झॉर्प्शन म्हणजे पचन पण आणि शोषण पण होणारं त्याचं ग्रेड 1 असलेलं असं हे सोयाबीन पासूनचं प्रोटीन आहे. कम्प्लीट प्रोटीन आहे. कम्प्लीट म्हणजे सगळे अमायनो ऍसिड्स, जेव्हा अमायनो ऍसिड्सची साखळी असते ती कम्प्लीट झाल्यावर एक प्रोटीन कम्प्लीट होतो आणि तो मग बॉडीला आपल्याला उपयोगी पडतो. तसे हे सगळे इसेन्शियल आणि नॉन इसेन्शियल सगळे अमायनो ऍसिड्स आपल्याला ह्या सोयाबीन पासून मिळत असतात आणि म्हणून एक कम्प्लीट परिपूर्ण असं प्रोटीन आपल्याला ह्याच्यातून मिळतं. वे प्रोटीन पासून पण वे प्रोटीन कॉन्सन्ट्रेट पण याच्यात वापरलेलं आहे. असं सगळे हे मिळत असतात. जेव्हा जेव्हा आपल्याला डेली रुटीन मध्ये आपण हे ऍड करतो, म्हणजे त्याच्याबरोबर आपल्या हेल्दी ऍक्टिव्ह लाईफस्टाईल असणं पण गरजेचं आहे. म्हणजे मी चांगली झोप घेतोय, व्यवस्थित पाण्याचं इंटेक करतोय, हा जे दिवसभरचे आहार आणखीन घेणार आहोत ते सगळे हेल्दी म्हणजे कंट्रोल, पोर्शन कंट्रोल असे घेतो आणि मॉडरेट एक्सरसाइज म्हणजे आपल्या दिवसाला जो लागतो 45 मिनिटात 1 तासाचा व्यायाम, असं जेव्हा करतो तेव्हा आपली बॉडी एकदम फिट आणि हेल्दी ठेवण्याचा खूप मोठा असा रोल आहे. सगळ्यात महत्वाचं ह्या आपल्या फ्युएलचं एक मोठी खासियत ते म्हणजे लो ग्लायसेमिक इंडेक्स वाला फूड आहे. म्हणजे बरेच जण आता इथं सांगतात ना, डायबेटीस रिव्हर्स आला, माझ्या बीपीच्या गोळ्या बंद झाल्या. डिस्क्लेमर आहे इथं, प्रत्येक जण जे काही गोळ्या वगैरे बंद होत आहेत ते त्यांचे डॉक्टर बंद करतायत, तर ही मेडिसिनल यूज म्हणून वापरत नाहीये. यातले जे घटक आहेत ज्यांची आपल्या शरीरात कमतरता होती ते गेल्यामुळं आपल्याला तो रिझल्ट यायला लागलाय. तर हे लो ग्लायसेमिक इंडेक्स, बीपी च्या गोळ्या बंद होणं, थायरॉइडच्या गोळ्या बंद होणं किंवा शुगरची गोळी बंद होणं, आपण रिव्हर्स येण्याची ही जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये याचा मोठा रोल असण्याचं कारण आहे की low glycemic index. Low glycemic index असल्यामुळं आपल्या रक्तातल्या साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवलं जातं लो ग्लायसेमिक इंडेक्स फूडमुळं, आणि आपल्याला ते दिवसभर सातत्यानं एनर्जी देत जातं. बघा, तुम्ही पहिल्यांदा एक घेतल्यानंतर 3 दिवसातच तुम्हाला अनुभव यायला लागतो आपले हे फ्युएल इंटेक चालू केल्यावर, की मला आता एनर्जेटिक वाटायला लागले, मला जास्त उत्साही वाटायला लागले, मी आधीपेक्षा जास्त काम करू शकायला लागले, माझी दुपारची झोप बंद झाली. मला तर जेव्हा हे पोटात गेलो होतो पहिल्या दिवशी मी इन्स्पायर झाले होते ते याच्यामुळेच की मला दुपारी बिलकुल झोप आली नाही. म्हणजे एनर्जी वाढवायचं काम हे करतं, कारण याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी आहे आणि हे असं दिवसभर लॉंग लास्टिंग आपल्याला एनर्जी देत जात असतं. आपलं हे मील रिप्लेसमेंट आहे. तुम्ही जेव्हा गुगलवर जाऊन सर्च करताय, नंबर 1 मील रिप्लेसमेंट असू दे, नंबर 1 न्यूट्रिशन असू दे, नाव येतं. त्यामुळे आपण परत एकदा जोरदार टाळ्या वाजवू, कारण असं जगातलं नंबर 1 असलेलं मील रिप्लेसमेंट आपण दररोज घेतोय. ओके, तर हे घ्यायची सोपी पद्धत असते. ह्याचे 3 स्कूप घ्यायचे असतात. त्याचा त्याचा प्रत्येक सपाट चमचे जेव्हा घेतो 25 ग्रॅम पावडर असते ती, 3 स्कूपचा एक सर्विंग असतो. 300 ml पाणी, तुम्ही नॉर्मल टेम्परेचरचं पाणी किंवा थोडंसं थंड पाणी अशा दोन्ही मधून घेऊ शकता. फक्त गरम पाणी याच्यातून वापरायचं नसतं, कारण याच्यातले काही व्हिटॅमिन्स असे आहेत जे हीटला इव्हॅपोरेट होतात आणि म्हणून आपण ते गरम पाणी, कोमट पाणी वापरत नाही तिथं, तर नॉर्मल टेम्परेचरचं किंवा थोडंसं थंड पाणी वापरतो. हे आपल्या कोचच्या गायडन्स प्रमाणे आपण घेऊन हा शेक बनवतो. अगदी एका मिनिटात तो बनून जातो. हा, तर एकच काळजी घ्यायची असते, हे डबे जे असतात याचे डायरेक्ट सनलाईट त्याच्यावर पडू नये अशा ठिकाणी ठेवायचं. प्रत्येक वेळी घेतल्यानंतर व्यवस्थित त्याचं टोपण, डब्याचं टोपण व्यवस्थित पॅक करायचं, त्याला पाण्याचा वगैरे हात लागू द्यायचा नाही. प्रत्येक वेळी घेताना तो शेक करून घ्यायचा, म्हणजे त्याचे जे न्यूट्रिशन असतात ते इव्हन ह्याच्यात क्वांटिटीमध्ये आपल्याला मिळत जाणार आहे. तर असं हे शेक आपण सकाळी ब्रेकफास्टला रिप्लेसमेंट म्हणून आणि जेव्हा गरज असते तेव्हा डिनरला रिप्लेसमेंट म्हणून आपण हे 2 वेळेला दिवसातून घेऊ शकतो. तर याच्यातून आपल्याला काय मिळतं, तर एकदा जेव्हा 3 स्कूप सर्विंगचा आपण शेक घेतो त्या फक्त आपल्याला 94.2 इतक्या कमी कॅलरीमध्ये, आपल्या ह्या प्रॉडक्टची मूळ खासियतच ती आहे, आपल्या न्यूट्रिशनची गरज जास्तीत जास्त भागवतं आणि तेही कमीत कमी कॅलरीज देऊन.
बघा, आपल्याला फक्त एक 10-11 ग्रॅम प्रोटीन घ्यायचं म्हटलं तर आपल्याला 100 ग्रॅम पनीर घ्यावं लागेल. आणि ते 100 ग्रॅम पनीर घेताना तुम्ही चेक केला गुगलवर जाऊन, आम्ही सांगतो म्हणून नाही, गुगलवर जाऊन सर्च करा, त्यातून तुम्हाला फॅट देखील खूप मिळायला लागलं. आणि तेही असं नाही की ते सगळं गुड फॅट आहे, त्याच्यात बॅड फॅट म्हणजे ओमेगा 6 पण येतं. मग असं शक्य होणार नाही ना, दररोज मला 11 ग्रॅम प्रोटीन पाहिजे तर मी 100 ग्रॅम पनीर खाईन, नाही पॉसिबल होणार, कारण त्याच्यात फॅट वाढणार. म्हणजे तुम्हाला वजन कमी करण्यामध्ये परत तो एक अडथळा येतो. तुम्हाला काय काय देतं तर जेव्हा 3 स्कूप घेतो, 3 ग्रॅम डायटरी फायबर मिळतं, 9 ग्रॅम प्रोटीन मिळतं, 18 विटॅमिन्स मिनरल्स मिळतात, गुड फॅट मिळतं आणि फक्त 94.2 कॅलरीज एवढ्यात आपल्याला हे सगळं मिळतं. आणि माहितीये तुम्हाला, तुम्ही अजून कोणी टेस्ट केले नसतील तर आपल्या कोचला कॉल करून विचारा आणि सांगा, 9 वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मिळतं. ऑरेंज आहे, मँगो आहे, कुल्फी आहे, चॉकलेट आहे, व्हेनिला आहे, स्ट्रॉबेरी आहे, पान फ्लेवर आहे, बनाना फ्लेवर आहे, इतके 9 फ्लेवर आहेत. म्हणजे एवढ्या टेस्टचा विचार करून आपल्याला हे फ्युएल दिलं जातं. तर त्याच्यामुळं आपण हे खूप सहजासहजी आणि आवडीनं घेत असतो. त्यामुळं डाएट हा म्हटलं की आपल्याला थोडंसं नकारात्मक येतं, कारण आता खूप रिस्ट्रिक्शन्स, असंच चवीचं बेचव असं जेव्हा वाटत असतं त्यावेळेला आपल्याला विचार करून आपल्याला इथं वेगळ्या वेगळ्या फ्लेवरमध्ये हे दिलेलं असतं. एक फ्लेवर माझा सांगायचाच राहिला, खूप सगळ्यांचा आवडता रोज खीर. आपल्या अगदी तांदळाची खीर खायला लागलो अशा फिलिंग मध्ये येतं. कुल्फीचं तुम्ही अगदी चांगला आईस्क्रीम केक पर्यंत बनवण्यामध्ये ह्या कुल्फी फ्लेवरचा, व्हॅनिला फ्लेवरचा, चॉकलेट फ्लेवरचा वापर केला जातो. खूप सुंदर सुंदर रेसिपी याच्या बनतात. आपण रेसिपीच्या वर्गावरती ते दाखवू शकतो, दाखवत असतो. तर असं हे याच्यात काही डिस्क्लेमर असं आहे की कुठल्याही मेडिसिनल यूजसाठी आपण हे नाहीये. यातले आपल्याला जे काही आजार बरे होत आहेत ते फक्त आणि फक्त यात जे न्यूट्रिशनल घटक आहेत ते तुमच्या शरीरात कुठेतरी त्यांची कमतरता असते आणि ते परिपूर्ण होतात याच्यातून माध्यमातून, आणि म्हणून आपल्याला ग्रेट रिझल्ट येतात. मी तुम्हाला सांगेन यातला एक महत्वाचं आहे बघा, यात कोणते कोणते विटॅमिन्स मिनरल्स मिळतात. जर आपल्याला विटॅमिन ए मिळतंय याच्यातून, विटॅमिन बी मिळतंय, सी मिळतंय, विटॅमिन डी मिळतंय, विटॅमिन ए ई मिळतंय, बी कॉम्प्लेक्स मधले बरेचसे घटक B1 B2 वगैरे, हे B6 वगैरे हे सगळे मिळत आहेत याच्यातून. आयर्न मिळतंय, फॉलिक ऍसिड मिळते, वेगवेगळे हे जे आयर्न म्हणजे मी सांगते हे मिनरल्स सांगते, magnesium, zinc, copper, chromium, potassium, calcium, selenium. आता मी सांगत होते तो हेच, माझा जो थायरॉइडचा एक्सपिरियन्स आहे, 150 मायक्रोग्रॅमची टॅबलेट वयाच्या 42व्या वर्षी चालू झाली आणि वयाच्या 47व्या वर्षी माझी ती 150 मायक्रोग्रॅमची टॅबलेट माझ्या डॉक्टरांनी बंद केली.
आणि हे जेव्हा का घडलं ते हे मी जेव्हा ह्याचा मी अभ्यास करायला लागले, मला त्याच्यात इंटरेस्ट आला, तेव्हा लक्षात आलं सेलेनियम नावाचा पण एक जो घटक आहे, मला जो माहिती नव्हता, एक मेडिकलची विद्यार्थिनी असून पण मला माहिती नव्हतं की सेलेनियम नावाचं मिनरल माझ्या शरीराला गरजेचं असतं आणि ते दररोज कशातून मिळतं. मी शोधायला लागले दररोज कशातून मिळतं, तर ते अवोकॅडो वगैरे काय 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 पदार्थ सांगितले. म्हटलं हे आपण डेली कसे यूज केले असते, पण thank God की माझ्याकडे फॉर्मून हे सेलेनियम दिवसातून दोन्ही वेळेला माझ्या आहारातून चाललं होतं, ब्रेकफास्टला पण आणि डिनरला पण. आणि तेव्हा लक्षात आलं ह्या सेलेनियमचा केवढा मोठा रोल आहे थायरॉइडच्या हार्मोनचं ग्रंथीचं नियंत्रण चांगल्या पद्धतीनं कार्यक्षमतेनं थायरॉइड ग्रंथी काम करण्यामध्ये हे सेलेनियमचा खूप मोठा रोल आहे. आता इथं सगळे सांगतात ना आपली शुगर रिव्हर्स आली, तर त्या शुगरच्या पेशंटना क्रोमियम नावाचा घटक मिनरल असतो, खूप महत्वाचा आहे. अगदी लागतात हे कण कण लागतायत, नखा एवढे लागतायत, पण त्यांचा खूप मोठा रोल असतो आणि त्याची कमतरता आपल्या आहारातून असते, ते मिळायला लागतात. म्हणजे काय, हे नुसतेच न्यूट्रिशन गेलं म्हणून नाहीये, पण त्याच्याबरोबर तुमची हेल्दी ऍक्टिव्ह लाईफस्टाईल पण लागते. तर त्याच्या पद्धतीनं गेल्यानंतर हे आपल्याला एवढे सुंदर रिझल्ट येत असतात. अशा पद्धतीनं आपला एक आपली व्हायटॅलिटी म्हणजे आपल्यातलं चैतन्य वाढवणं, आपल्यातलं एक उत्साह वाढवणं, आपली कार्यक्षमता वाढवणं, आपल्याला एकूणच हेल्दी आणि फिट ठेवणं, मग ते फिजिकली असू दे, मेंटली असू दे, कारण खूप सारे घटक आहेत त्यातले जे हे 18 विटॅमिन्स मिनरल्स सांगितले ना, हे खरंच आपल्या मानसिकतेवर खूप मोठं काम करतात. हे जे प्रोटीन जातं आपल्या शरीरात, त्याच्यातलं 9 ग्रॅम प्रोटीन आणि पीडिका स्कोर 1 असलेलं हे जे प्रोटीन जातं, याच्यामुळे सगळे हार्मोनचं सिक्रिशन आपल्या बॉडीमध्ये व्यवस्थित चालतं, आपल्या सगळ्या अंतस्रावी ग्रंथींचं कामकाज व्यवस्थित चालतं. एवढा मोठा रोल या म्हणून याला मील रिप्लेसमेंट आणि म्हणून असं हे न्यूट्रिशन आपण जेव्हा घेतो त्यावेळेला आपल्याला हे एवढे सुंदर रिझल्ट्स येतात, अमेझिंग रिझल्ट्स येतात. आणि म्हणून आपण आपल्या डेली आपल्या दिनचर्येत म्हणजे आपलं जे म्हटलं ना 20% एक्सरसाइज, 80% न्यूट्रिशन आणि 100% माइंडसेट, त्यातला हा न्यूट्रिशनचा जो पार्ट आहे 80%चा, त्याच्यात खूप मोठा रोल आहे. आणि बरोबरच इंटेक बरोबर आपण सकाळी आणि रात्रीच्या जेवणाच्या ऐवजी आपण जेव्हा घेतो आणि एक मॉडरेट एक्सरसाइज, पोषण कंट्रोल, आपला दिवसभरचा मील आपल्या कोचच्या गायडन्स खाली जेव्हा घेतो तेव्हा तुम्ही डायबिटीज कंट्रोलमध्ये आणू शकता, रिव्हर्स आणू शकता, बीपीच्या गोळ्या तुम्ही रिव्हर्समध्ये आणू शकता, थायरॉइड रिव्हर्समध्ये आणू शकता. माहिती नाही कित्येक प्रकारचे कॅन्सर आहेत जे आपल्या चुकीच्या लाईफस्टाईल मधून पासून होत असतात, तर तिथं सुद्धा याचा खूप मोठा रोल येतो. आणि अशा पद्धतीनं हे आपल्या आयुष्यात एक खूप छान आरोग्य देण्यासाठी, आपलं शरीर निरोगी ठेवण्यासाठी आणि आपलं जे ध्येय आहे विनाकाठी विनालाठी औषधमुक्त 100 वर्ष जगायचं, त्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यात न्यूट्रिशनल शेकमिक्स या आपल्या प्रॉडक्टचा खूप मोठा रोल आहे. त्यामुळे परत एकदा जोरदार टाळ्या वाजवू आणि इथंच थांबते. Thank you.